स्वामी भक्त हो, बाहेरचा अंधार घालवण्यासाठी तुम्ही अनेक दिवे लावता, पण मनातला अंधार घालवण्यासाठी फक्त एकच दिवा पुरेसा आहे. तो म्हणजे स्वामींवरील तुमच्या अढळ श्रद्धेचा दिवा. हा दिवा वाऱ्याने विझत नाही आणि त्याला तेलाची गरज नसते. तो फक्त तुमच्या स्मरण आणि प्रेमावर जळत राहतो. जेव्हा हा आतला दिवा पेटतो, तेव्हा बाहेरच्या जगातील अंधार तुम्हाला घाबरवू शकत नाही. तुमचा रस्ता नेहमी स्पष्ट आणि प्रकाशमान राहील. स्वतःला आतून उजळवून टाका. तुम्ही प्रवासाला जाताना अनावश्यक ओझं घेत नाही, मग आयुष्याच्या प्रवासात भूतकाळाचे ओझं का वाहता? झालेल्या चुका, मिळालेले अपमान आणि जुनी दुःखे हे सर्व अनावश्यक सामान आहे. स्वामी म्हणतात, हे सर्व ओझं माझ्या पायाशी ठेवून दे. तुम्ही हलके झालात तरच तुम्ही उंच उडू शकाल. जुने ओझं फेकून द्या आणि नवीन आनंदासाठी जागा करा. हलके होणे हीच खरी प्रगती आहे. जगातील वायफाय पासवर्ड वारंवार बदलावे लागतात, पण स्वामींशी कनेक्ट होण्याचा पासवर्ड कधीच बदलत नाही. तो पासवर्ड आहे अनन्य शरणागती. जेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी मी तुमचा आहे, तेव्हा तुमचे डिव्हाइस, आत्मा त्वरित त्यांच्या नेटवर्कशी जोडले जाते. या नेटवर्कमध्ये रेंजची समस्या नाही आणि डेटाची मर्यादा नाही. तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला फुल सिग्नल म्हणजेच कृपा मिळेल. फक्त तुमचा पासवर्ड विसरू नका. तुमच्या आयुष्याचे झाड तेव्हाच बहरते जेव्हा त्याची मुळे भक्तीच्या जमिनीत खोलवर जातात. जर मुळे उथळ असतील तर संकटाचे छोटे वारेही झाड पाडतील, पण जर मुळे स्वामींच्या चरणी घट्ट असतील तर मोठे वादळही तुमचे पान हलवू शकणार नाही. जगाला तुमचे यश म्हणजेच फळे आणि फुले दिसतात, पण स्वामींना तुमची भक्ती दिसते. तुमच्या मुळांवर काम करा, फळांची चिंता करू नका. तुम्ही स्वामींकडे मागता, माझे संकट दूर करा, पण स्वामी कधी कधी संकट दूर करत नाहीत. त्याऐवजी ते तुम्हाला त्या संकटापेक्षा मोठे बनवतात. जेव्हा तुम्ही संकटापेक्षा मोठे होता तेव्हा ते संकट आपोआपच लहान आणि क्षुल्लक वाटते. समस्या संपवणे हा तात्पुरता उपाय आहे, पण स्वतःला शक्तिशाली बनवणे हा कायमचा उपाय आहे. शक्ती मागा, सवलत नको. ज्याप्रमाणे एक शिल्पकार दगडातून नको असलेला भाग काढतो आणि त्यातून सुंदर मूर्ती प्रकट होते, त्याचप्रमाणे स्वामी तुमच्या जीवनातून तुमचा अहंकार, तुमचा राग आणि तुमची भीती हे नको असलेले भाग छन्नी हातोड्याने काढून टाकत आहेत.
ही प्रक्रिया वेदनादायी आहे, पण ती सहन करा, कारण यातूनच तुमच्यातील देव माणूस प्रकट होणार आहे. त्यांच्या हातातील तुम्ही एक कलाकृती आहात. तुम्ही तुमच्या घराच्या सुरक्षिततेसाठी CCTV लावता, पण विसरू नका, स्वामींची दिव्य दृष्टी हा सर्वात मोठा कॅमेरा आहे. तो केवळ तुमच्या कृतींचेच रेकॉर्डिंग करत नाही, तर तुमच्या मनातील लपलेल्या विचारांचेही रेकॉर्डिंग करतो. या कॅमेऱ्यापासून काहीही लपत नाही. त्यामुळे जगाला फसवणे सोपे आहे, पण स्वामींना नाही. तुमचे मन इतके स्वच्छ ठेवा की त्यांना रेकॉर्डिंग पाहताना आनंद होईल. आयुष्याच्या वाटेवर गतिरोधक स्पीड ब्रेकर येतात. ते तुम्हाला थांबवण्यासाठी नसतात, तर तुमचा वेग नियंत्रित करण्यासाठी असतात, जेणेकरून पुढच्या अपघातापासून तुम्ही वाचाल. स्वामींनी तुमच्या आयुष्यात आणलेले अडथळेही असेच आहेत. ते तुम्हाला थोडा वेळ थांबवतात, विचार करायला लावतात आणि मग सुरक्षितपणे पुढे जाण्यास मदत करतात. त्या गतिरोधकांवर रागावू नका, ते तुमच्या सुरक्षेचा एक भाग आहे. तुमच्या मनाची स्थितीही पाण्यासारखी आहे. जर ते हलत राहिले तर त्यात प्रतिबिंब दिसत नाही, पण जर ते शांत राहिले तर त्यात चंद्र जसाच्या तसा दिसतो. नामस्मरण हेच ते साधन आहे जे तुमच्या मनाच्या लहरी शांत करते. जेव्हा मन स्थिर होते तेव्हाच सत्य समजते. स्वामींना शोधण्यासाठी बाहेर पडू नका, फक्त स्वतःला शांत करा. ते तिथेच आहेत. तुम्ही बँकेत चेक जमा करता, तो वटायला वेळ लागतो. तसेच तुमच्या कर्माचे फळ मिळायलाही थोडा वेळ लागतो. आज पेरलेले बीज उद्या लगेच झाड बनत नाही. स्वामींच्या बँकेत इन्स्टंट काहीच नाही, पण गॅरंटीड सर्व काही आहे. तुमचा संयम हीच प्रक्रिया शुल्क आहे. घाई करू नका. तुमच्या पुण्याईचा चेक बाउन्स होणार नाही, तो व्याजासहित तुमच्या खात्यात जमा होईल. तुमचा श्वास आणि स्वामींचे नाम यांची युती करा. जेव्हा श्वास आणि नाम एकत्र येतात तेव्हा तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी जिवंत होते. हे केवळ ऑक्सिजन घेणे नाही, तर प्राणशक्ती घेणे आहे. यामुळे तुमचे आजार, तुमचा तणाव आणि भीती श्वासावाटे बाहेर पडतात आणि पवित्रता आत येते. ही जगातील सर्वोत्तम आणि मोफत औषधोपचार पद्धती आहे. श्वासात स्वामी, ध्यासात स्वामी.
जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमचे अश्रू जमिनीत पडू देऊ नका, ते स्वामींच्या चरणी अर्पण करा. कारण जगासाठी ते फक्त खारट पाणी आहे, पण स्वामींसाठी ते तुमच्या हृदयाची मूक भाषा आहे. ते त्या प्रत्येक अश्रूची दखल घेतात आणि हिशोब ठेवतात. लवकरच ते तुमच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आणतील, हा त्यांचा भक्ताला दिलेला शब्द आहे. तुमचे रडणे वाया जाणार नाही. तुम्ही विमानात बसल्यावर जसा पायलटवर विश्वास ठेवता आणि निवांत झोपता किंवा पुस्तक वाचता, तसेच आयुष्याच्या विमानात बसल्यावर स्वामींवर विश्वास ठेवा. ते या विश्वाचे सर्वात अनुभवी पायलट आहेत. वातावरण कितीही खराब असू दे, वादळे येऊ देत, ते तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानी सुरक्षित उतरवतील. कॉकपीटमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका, फक्त प्रवासाचा आनंद घ्या. तुमच्याकडे किती संपत्ती आहे यावरून तुम्ही श्रीमंत ठरत नाही. तुमच्याकडे किती समाधान आहे यावरून तुम्ही श्रीमंत ठरता. आणि समाधान बाजारात विकत मिळत नाही, ते फक्त स्वामींच्या चरणी मिळते. ज्याच्याकडे नामस्मरणाचे धन आहे आणि समाधानाची पुंजी आहे, तोच या जगातील खरा अब्जाधीश आहे. तुमची संपत्ती योग्य चलनात मोजा. एखाद्या गोष्टीचा शेवट म्हणजे मृत्यू नाही, एका अळीचा शेवट म्हणजे फुलपाखरू बनून उडणे असते. त्या अळीला वाटते की माझे जग संपले, पण स्वामी तिला नवीन पंख देत असतात. तुमच्या आयुष्यात जेव्हा काहीतरी संपते तेव्हा समजा की तुम्हाला नवीन पंख मिळणार आहेत. तुम्ही जमिनीवरून आकाशात झेप घेण्यासाठी तयार होत आहात. तुम्ही अंधारात चालताना टॉर्च वापरता, तो फक्त पुढची दोन पावले उजेड देतो. तुम्ही तक्रार करत नाही की मला संपूर्ण रस्ता दिसत नाही. तुम्ही त्या उजेडात चालत राहता आणि रस्ता संपतो. स्वामींची कृपा त्या टॉर्च सारखी आहे. भविष्याची चिंता करून वर्तमानाचा उजेड वाया घालवू नका. जेवढे दिसते आहे तेवढे विश्वासाने चालत राहा. संपूर्ण रस्ता पार होईल. माफ करणे हा सूड घेण्यापेक्षा मोठा पराक्रम आहे. जेव्हा तुम्ही कोणाला माफ करता तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला मुक्त करत नाही, तर तुम्ही स्वतःला त्या रागाच्या पिंजऱ्यातून मुक्त करता. स्वामी म्हणतात, तू माफ कर, न्याय मी करेन. तुमचा राग स्वामींच्या हाती द्या आणि हलके व्हा. शांत झोप हवी असेल तर क्षमा करा.
जगातील औषधे फक्त शरीराच्या वेदना बऱ्या करतात, पण नामस्मरण हे आत्म्याचे पेन किलर आहे. हे तुमच्या मनातील भीती, नैराश्य आणि एकटेपणाच्या वेदना मुळापासून नाहीसे करते. या औषधाचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत, फक्त साईड बेनिफिट्स आहेत, शांती आणि आनंद. रोज न चुकता हे औषध घ्या. तुम्ही तुमच्या मोबाईलला कव्हर लावता का? कारण तो पडला तर फुटू नये. मग तुमच्या आत्म्याला सुरक्षा कवच का लावत नाही? श्री स्वामी समर्थ हे नाव तुमच्या आत्म्याचे सुरक्षा कवच आहे. जग तुम्हाला खाली पाडण्याचा प्रयत्न करेल, पण या कवचामुळे तुम्हाला साधा ओरखडाही येणार नाही. तुमची स्क्रीन म्हणजेच मन नेहमी सुरक्षित राहील. जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा तुम्ही कमी होत नाही. विहिरीतून पाणी काढल्याने तिचे पाणी आटत नाही, उलट नवीन आणि निर्मळ पाणी पाझरते. तसेच जेव्हा तुम्ही सेवा आणि प्रेम वाटता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून जास्त भरभरून देतात. वाटणे हाच वाढण्याचा मार्ग आहे. मूठ बंद ठेवू नका, ती उघडी ठेवा, म्हणजे स्वामी त्यात अजून काहीतरी टाकू शकतील. तुम्ही तुमच्या आयुष्याचे लेखक होण्याचा प्रयत्न करू नका, ते काम स्वामींवर सोडा. तुम्ही फक्त त्या कथेतील मुख्य पात्र म्हणून जगा. लेखकाला माहीत असते की कथेमध्ये ट्विस्ट कधी आणायचा आणि कथेचा शेवट आनंदी कसा करायचा. तुमचे काम फक्त मिळालेली भूमिका प्रामाणिकपणे वठवणे आहे. स्क्रिप्ट खूप सुंदर लिहिलेली आहे, विश्वास ठेवा. एकांत तुम्हाला खायला उठतो, पण स्वामींसोबतचा एकांत तुम्हाला घडवतो. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा तुम्ही एकटे नसता, तुम्ही स्वतःच्या आतल्या ईश्वरासोबत असता. लोकांच्या गर्दीत तुम्ही स्वतःला विसरता, पण स्वामींच्या एकांतात तुम्ही स्वतःला शोधता. दिवसातून काही वेळ जगापासून लॉग ऑफ व्हा आणि स्वामींशी लॉग इन करा. तुम्ही तुमच्या दुःखाचे प्रदर्शन करू नका, कारण जग त्यावर हसते किंवा तमाशा बघते. तुमच्या दुःखाचे निवेदन फक्त स्वामींना करा. जग जखमेवर मीठ चोळते, पण स्वामी जखमेवर मायेची फुंकर घालतात. आपली व्यथा फक्त त्यालाच सांगा ज्याच्याकडे ती दूर करण्याचे सामर्थ्य आहे. योग्य जागी मन मोकळे करा. शेवटी सर्वात मोठे सत्य काय आहे? तुम्ही जे काही धरून ठेवले आहे, पैसा, नाती, शरीर, ते सर्व सुटणार आहे. आणि तुम्ही ज्याला धरून ठेवले नाही ते म्हणजे स्वामी. तेच फक्त शेवटपर्यंत आणि त्यानंतरही सोबत राहणार आहेत.
जे सुटणार आहे त्याच्यासाठी रडण्यापेक्षा जे शाश्वत आहे त्याला आत्ताच घट्ट धरा. हाच खरा आणि शहाणपणाचा सौदा आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.